हर्षवर्धन सपकाळांपुढे बरीचशी आव्हानं आहेत आता, ती कुठली कुठली वाटतात?
अगदी बरोबर. आपण म्हणालात प्रमाणे विरोधकांचे आव्हान हे वेगळं वेगळा विषय होऊ शकतो, त्याचा वेगळे प्रश्न होऊ शकतात. परंतु आता हर्षवर्धन सपकाळांनी ज्या स्थितीत काँग्रेसची धुरा सांभाळलेली आहे, म्हणजे बुडत्या जहाजाचा कॅप्टन असं साधारणपणे त्यांच्याबाबत बोललं जाईल किंवा बोललं जात असावं कदाचित, माहित नाही.
हम्म. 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 हम्म.
परंतु हे मुळात हे वाक्य किती खरं आहे तर शंभर टक्के खरं आहे.
हम्म.
आज काँग्रेसची अवस्था काय? लोकसभेला चांगलं बऱ्यापैकी यश मिळाल्यानंतर विधानसभेला सपाटून मार खाल्ला या पक्षाने आणि केवळ सोळा किंवा सतरा, माझ्या माहितीप्रमाणे सतरा त्यांचे आमदार असावेत फक्त काँग्रेसचे.
हम्म. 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 हम्म.
आणि एकेकाळी सव्वाशे वर्षाची जी परंपरा आहे आणि त्याच्यानंतर जरी मोदी पर्व ज्यावेळी सुरू झालं त्याच्यानंतरही एवढी वाताहत कधीच त्या पक्षाची झाली नव्हती महाराष्ट्रामध्ये.
हम्म.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा A B C Marathi news.